अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्त हो, आज स्वामी तुम्हाला सांगू इच्छित आहे, कृपया हा संदेश तुम्ही पूर्णपणे ऐका अशी स्वामींची आज्ञा आहे. देव म्हणतात, माझ्या बाळा, मला माहीत आहे सध्या तू खूप निराश आहेस, काही तुझ्या मनासारखं घडत नाही, पण घाबरण्याचे काही कारण नाही. लवकरच तुझे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे, काम पूर्ण होणार आहे. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठीच आहे, शांतपणे ऐका. होय बाळा, जे पेराल तेच उगवणार आहे. एखाद्याला मानसिक आर्थिक प्रकारचे दुःख देणारी व्यक्ती आज जरी सुखी आनंदी दिसत असली तरी आयुष्यात पुढे मात्र आज केलेल्या प्रत्येक कर्माचे फळ हे त्याला भोगावेच लागेल. कारण निसर्गाचा हा नियमच आहे, हाच कर्माचा सिद्धांत आहे. त्यामुळे जपून टाका पावले, इथे प्रत्येक वाट आपली नसते. जपून ठेव विश्वास, इथे प्रत्येक माणूस आपला नसतो. जपून घे निर्णय, प्रत्येक पर्याय आपला नसतो. होय बाळा, जे तुम्हाला मदत करायला पुढे सरकतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नाही, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. जो ज्ञानी असतो त्याला समजावता येतं, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजावता येईल, जो अज्ञानी आहे त्यालाही एक वेळ समजावता येईल. पण माझाच शब्द खरा असं म्हणणारा जो असतो त्याला काहीच आणि कधीच समजावू शकत नाही. त्याला फक्त आणि फक्त येणारी वेळच समजावू शकते. जर तुम्ही सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करा आणि तुमची सहमती दर्शवा. बाळा, अचानकपणे आलेल्या संकटाने होणाऱ्या गैरसमज, वादविवाद, भांडणे यामुळे आपली नाती तुटली जातात. आणि जिथे प्रेम, माया, आपुलकी, जिव्हाळा असतो तेथे या संकटांना खूप वेळ टिकता येत नाही. आणि जिथे या गोष्टी नसतात तिथे कोणीही कितीही प्रयत्न केला तरी तुटलेला धागा जोडता येत नाही.
हिंमत किती बळकट आहे हे बघण्यासाठी येतात. त्यामुळे तुम्ही संकटांना हारू नका. आपल्या माणसांचा हात सोडत नाही आणि संकटात हिंमत हारत नाही, त्याला संकटे काय हरवतील? तो माणूस तर अजिंक्य आहे. शरीरात एखादा आजार झाला की आपण उपचारासाठी तज्ज्ञांकडे, वैद्याकडे जातो आणि जेव्हा जीवाला वेदना, त्रास, अडथळे, संकटे इत्यादी येतात तेव्हा तो वैद्यकडे जात नाही, तर त्याऐवजी तो यज्ञ, तप, हवन, पूजा हे करत असतो आणि मंदिरामध्ये जातो, देवाचे स्मरण करतो. यावरून हे सिद्ध होते की आत्मा आणि शरीर या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, भिन्न आहेत आणि त्यावर उपचार करणारे लोकही वेगवेगळे आहेत. जर का तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं. तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करता. होय बाळा, तुमच्या विरोधात कोण आहे हे महत्त्वाचे नाही. नेहमी देवामध्ये आनंद घे, तो तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करेल. देवाला तुम्ही एकच प्रार्थना करा आणि शांतपणे बोला, हे परमेश्वरा, हे भगवंता, हे देवा, माझ्यामध्ये शुद्ध हृदय तू निर्माण कर आणि आत्मा स्थिर ठेव. देवांचा आश्रय आणि सामर्थ्य हे प्रत्येक संकटात तो उभा राहून तुम्हाला मदत करत असतो. परमेश्वर तुटलेल्या हृदयाच्या जवळ असतो आणि तो आत्मांना चिरडलेल्यांना वाचवत असतो. परमेश्वर माझा प्रकाश आणि माझे तारणहार आहेत, मी कोणाला का घाबरू? परमेश्वर माझ्या जीवनाची शक्ती आहे, मग मी कोणाची भीती का बाळगू? अरे आजमावून बघ की परमेश्वर किती चांगला आहे. जो त्याच्यावर विश्वास ठेवतो तो धन्य होतो. देव तुला एक शक्ती देईल, देव तुला शांती देईल. हे परमेश्वरा, माझे सामर्थ्य आणि माझा उद्धार करत आहे. माझ्या मुखाचे शब्द आणि माझ्या हृदयाचे चिंतन तुझ्या दृष्टीने मान्य होऊ दे आणि एक जादुई ऊर्जा आता माझ्या भोवती निर्माण कर.
देव म्हणत आहे की बाळा, तुमच्या मागे मी नाही तर तुमच्या पुढे मी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींवर विश्वास असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही तू करता तेव्हा तुम्ही देवापासून दूर जाता. जेव्हा तू माझ्याकडे यावे अशी माझी इच्छा आहे, त्यामुळे तू आता माझ्याकडे ये. बाळा, एकापेक्षा दोन चांगले आहे, कारण त्यांना त्यांच्या श्रमाचा चांगला फायदा देव देत आहे. म्हणून तुम्हाला जे करायचे आहे ते करण्याचा प्रयत्न तुम्ही सोडू नका. जेथे प्रेम आणि प्रेरणा असते तेथे तुम्ही चूक करू शकता असे मला वाटत नाही. होय बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, माझ्यावरती विश्वास ठेव. निराशेच्या वेळी जन्माला येते जेव्हा आपल्याला कोणतीही आशा आणि मार्ग दिसत नाही. हा विश्वास वाटतो आणि विजय आपण मिळवतो. हार मानू नका, तुम्ही यासाठी प्रार्थना करत आहात, ते मार्गावर आहे. तुम्ही जे विचार केलेला आहे ते सर्व तुम्हाला मिळणार आहे. तुमच्यावर संशय घेणाऱ्या लोकांसमोर देव तुमची जाहिरात तयार करायला बसलेला आहे. तुम्ही त्यासाठी प्रार्थना केली होती, त्यासाठी जागा बनण्यास सुरुवात होत आहे, कारण ते मार्गी लागले आहे. देवाचे देवदूत तुमच्या सुखाच्या मार्गावर आहे. तो तुम्हाला त्याच्या पंखाने झाकून टाकेल, त्या पंखाखाली तुम्हाला आश्रय देईल. त्याचा विश्वासूपणा तुमची तटबंदी करेल. हार मानू नका. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना केली आहे तेच आता मार्गावर आहे. ते प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा संदेश 10 जणांना शेअर करा आणि माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.